गुड मॉर्निंग मित्रांनो. बघूया आज बायकोनी नाश्त्याला काय केले ते. काय करते का नाश्त्याला?
स्पेशल चहा चपाती हे आहे आजचा नाश्ता.
चहा चपाती.
मग तुपाची चहा, सॉरी, <laughs> तुपाची चपाती बनवते. हे बघा, अशी कडक बनवायली, घरच्या तुपाचं आहे. चपाती बघा कशी कडक कडक बनवते.
चहा चपाती माझा मित्रांनो फेवरेट आहे हा. तुमचं काय फेवरेट आहे, एकदा कमेंट करून सांगा.
हा, आणि इथं चहा होतोय आपला टेस्टीवाला. बाकी चहा एक एक बस ना तुम्हाला?
हां, एक एक बस.
एक.
तर मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.
आणि चहा चपाती कोणाला आवडते हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. छोटे छोटे व्हिडिओ, ब्लॉग टाकायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. न्यू बिगनर आहेत आम्ही तिच्यात.
चला.
सुरुवात केली, आमच्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो.
चला मित्रांनो, बाय.
या चहा चपाती खायला.
हे बघा, चहा चपाती कशी खायला लागली. आमच्या सगळ्यांचीच आहे चहा चपाती फेवरेट. हे आमचा गोलू. हाय बोल गोलू. जरा तब्येत खराब आहे मित्रांनो गोलूची आमच्या.
आयुष्य नाव आहे, बोलू नाही.